bachhukadu यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा सहावा दिवस. करमाळ्यात प्रहार संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलनास सर्वपक्षीय पाठिंबा. karmala येथे प्रहार संघटनेच्या वतीने बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी टेंभुर्णी अहिल्यानगर रस्ता रोखला. आज प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चूभाऊ कडू यांचा अन्नत्याग आंदोलनाचा सहावा दिवस असून त्यांची तब्येत खूपच बिघडली आहे. आज सकाळी त्यांना रक्ताची उलटी सुद्धा झाली. पाच किलो वजन कमी झाले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आक्रोश होत असून अनेक प्रकारे आंदोलने केली जात आहेत. सोलापूर जिल्ह्यातही कालपासून वेगवेगळ्या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. त्याच धर्तीवर आज करमाळ्यात प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष संदीप तळेकर यांच्या माध्यमातून बच्चूभाऊंच्या समर्थनार्थ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. karmala बायपासला हे आंदोलन मोठ्या ताकदीने पार पडले. यावेळी अनेक पक्ष संघटनेने पाठिंबा दिला. यात बहुजन शेतकरी संघर्ष समिती, सकल मराठा समाज मनोज जरांगे पाटील गट, शिवसेना उद्धव ठाकरे शिवसेना गट, रासप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, रयत क्रांती संघटना, बळीराजा शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना तसेच वेगवेगळ्या गावातील ग्रामपंचायतीचे सरपंच यांनी पाठिंबा दर्शवला. यावेळी सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्याकडून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. सरकारचा निषेध करण्यात आला. त्याचबरोबर अनेकांनी आपल्या भाषणातून आपला आक्रोश व्यक्त केला. जर चौदा तारखेपर्यंत बच्चूभाऊंच्या आंदोलनाच्या मागण्या, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकरी हमी भाव, दुधाला चाळीस रुपये भाव मिळावा, विधवा निराधार महिलांना चार हजार रुपये मानधन, दिव्यांग बांधवांची सहा हजार रुपये मानधन वाढ यासह इतर पंधरा मागण्या तात्काळ मान्य केल्या नाही तर आम्ही काही संत नाही. आज जरी आम्ही आंदोलन गांधीगिरीच्या माध्यमातून करीत असेल तरी भगतसिंग आमच्या डोक्यामध्ये आहे. या मार्गाने करण्याचाही इशारा प्रशासनाच्या माध्यमातून सरकारला देण्यात आला. यावेळी प्रहारचे जिल्हाध्यक्ष दत्ता मस्के पाटील, karmala तालुका अध्यक्ष संदीप तळेकर, शेतकरी कामगार संघर्ष समितीचे अध्यक्ष दशरथ अण्णा कांबळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष आशाताई टोणपे, शाहूदादा फरतडे, शंभूराजे फरतडे, संजय शिंदे, प्रवीण कटारिया, पंकज परदेशी, रयत क्रांतीचे राजकुमार सरडे, शिवशंकर जगदाळे, प्रहारचे सरचिटणीस बापू तळेकर, संभाजी ब्रिगेडचे अतुल निर्मळे, अजनाथ माने, नितीन खटके, मराठा सेवा संघ तालुका अध्यक्ष सचिन काळे, स्वराज्य संघटना प्रवीण हानपुडे, मनोजदादा जरांगे पाटील समर्थक उदय देशमुख, शेतकरी संघटना क्रांतिकारी अध्यक्ष अमोल घुमरे, मुस्लिम समाज डॉक्टर अब्दुल कलाम संघटना जमीरभाई सय्यद, प्रहारच्या महिला तालुका अध्यक्ष स्वातीताई गोरे, युवा अध्यक्ष विकी मोरे, तालुका उपाध्यक्ष सोमनाथ जाधव, पप्पू ढवळे, प्रहारचे संपर्क प्रमुख सागर पवार, संघटक नामदेव पालवे, राहुल निमगिरे, संतोष कुंभार, बाळासाहेब काळे, जमीरभाई सय्यद, बळीराजा शेतकरी संघटनेचे अण्णासाहेब रुपनवर, अमित जागते, भीमक्रांती ग्रुप शहाजी धेंडे, एपी ग्रुपचे अध्यक्ष अच्युत पाटील, सागर कुर्डे, काका पारखे, विजयसिंह ओहळ, योगेश ओहळ, सचिन तळेकर, बालाजी अवताडे, बंडू शिंदे, धनराज भोगल, तुषार डवळे, अशोक वीर, पप्पू ठावरे, भाऊ मांढरे, अजिनाथ कनेरे, जिल्हा समन्वयक सागरराजे तळेकर यांच्यासह अनेक शेतकरी, विविध संघटना, पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
फडणवीसचं करायचं काय? फडणवीसचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?